Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराडच मुख्य मास्टरमाइंड असल्याचा आरोप होतोय, पण त्यांच्या विरोधात अजूनही म्हणावी तशी कठोर कारवाई होत नसल्याचा विरोधकांचा आरोप आहे. काल गुन्हेगार असलेल्या वाल्मिक कराडच्या सुटकेसाठी परळीमध्ये आंदोलन झालं. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निघृण हत्या होऊन महिन्याभरापेक्षा जास्त कालावधी झालाय. या प्रकरणात आरोपींना अटक सुद्धा झाली आहे, पण न्याय मिळण्याबाबत अजूनही मनात संशय, म्हणून सातत्याने तपासावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. या हत्या प्रकरणाच्या तपासासाठी विशेष तपास पथक SIT ची स्थापना करण्यात आली. त्या SIT मधील अधिकारी बदलण्यात आले. वाल्मिक कराडसोबतचे काही अधिकाऱ्यांचे फोटो सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झाले, त्यामुळे तपासाच्या हेतूवर प्रश्नचिन्ह निर्माण होणं स्वाभाविक आहे. संतोष देशमुख यांची अत्यंत क्रूर पद्धतीने हत्या करण्यात आली. वाल्मिक कराड हाच या हत्येमागचा मुख्य मास्टरमाइंड असल्याचा आरोप होतोय, पण त्याला वाचवण्याचा प्रयत्न होत असल्याचाही विरोधी पक्षांचा आणि संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांचा आरोप आहे. वाल्मिक कराड हा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडे यांचा मित्र आहे. मुंडे यांचा निकटवर्ती असल्यामुळे वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न होतोय. त्याला तुरुंगातही कैद्यासारखी वागणूक मिळत नसल्याचे आरोपही होत आहे. आता सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी ट्विटरवर 2 पोस्ट केल्या, त्याद्वारे त्यांनी काही प्रश्न विचारले. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.